आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
इकडे सत्यजित त्याच्या माणसांसोबत जिथून शिवाच्या फोनवरून लास्ट कॉल झाला होता त्या जागेवर पोहोचला. तर तिथे मोजून 2-3 दुकानं होती आणि ती सगळी दुकानं बंद होती. कुणाला काही विचारायला तिथे चिट पाखरू सुद्धा नव्हतं. त्या माणसाच्या सांगण्यावरून त्या ज्यूसवाल्याने दोघांना ज्यूसमध्ये गुंगीचं औषध दिलं होतं, कारण त्यासाठी त्याला महिनाभर ज्यूस विकूनही जेवढी रक्कम मिळाली नसती तेवढी रक्कम मिळाली होती. त्यामुळे पुढचे 8 ते 10 दिवस तरी आता ते दुकान उघडणार नव्हतं. काम झाल्यावर तो लगेच दुकान बंद करून निघून गेला. तो एरिया सुना असल्यामुळे तिथे काही CCTV असण्याचा प्रश्न सुद्धा येत नव्हता. आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन त्या माणसाने व्यवस्थित सगळा प्लॅन बनवला होता.
भाऊ, तुम्हाला खात्री आहे ना की शिवा त्याच्या फोनवरून लास्ट कॉल इथूनच केला गेला होता? ट्रॅक केलंय मी आणि ट्रॅकर खोटं का सांगेल?
सत्यजित त्याची भिरभिरती नजर सगळीकडे फिरवत होता. तितक्यात त्याचा मोबाईल वाजला.
हॅलो, हा बोल.
समोरची व्यक्ती जे काही बोलली ते ऐकून त्याच्या चेहऱ्यावर एक चमक आली.
वेट, मी तिथेच आलो. काय झालं भाऊ? माझा अंदाज खरा होता, ते दोघं इथूनच किडनॅप झालेत. Let's go.
तो त्या टेकडीच्या दिशेने चालू लागला. त्याच्यासोबत काही माणसं सुद्धा होती. जेव्हा सत्यजितने तो एरिया ट्रॅक केला होता तेव्हाच त्याने फोन करून त्याची एक टीम पुढे पाठवली होती. त्यातल्याच एका माणसाला शिवाचा मोबाईल आणि सोन्याची अंगठी सापडली होती.
सर, आम्हाला हा फोन आणि ही अंगठी सापडली.
त्या माणसांनी दोन्हीही गोष्टी सत्यजितकडे दिल्या.
हा फोन शिवाचा आहे आणि ही अंगठी सूर्याची आहे, म्हणजे ते दोघं इथूनच गायब झाले. शिवाने लास्ट कॉल कोणाला केला होता?
सत्यजितने त्याचा फोन अनलॉक केला. त्याच्या फोनला कोणताही पासवर्ड नव्हता, त्यामुळे तो लगेच अनलॉक झाला. पण जसा फोन अनलॉक झाला तसे सत्यजितचे एक्सप्रेशन्स बदलले, कारण फोन अनलॉक होताच समोर नोट सेक्शन ओपन झालं.
भाई, आम्ही ज्यूस प्यायला गेलो होतो, त्यातूनच बहुतेक गुंगीचं औषध देऊन आम्हाला गायब करण्यात आलंय. ती टोटल 5 माणसं होती, त्यात एक मुलगी सुद्धा होती. ते नक्कीच आम्हाला इथून जंगलाच्या दिशेने घेऊन जाणार. सेव्ह अस भाई.
ते वाचून रागातच सत्यजितच्या हातांच्या नसा फुगल्या. शिवाने न बघता टाईप केल्यामुळे बरीच स्पेलिंग मिस्टेक होती, पण सत्यजितने तरीही सगळ्याचा संदर्भ लावला.
कंप्लीट 2 तासांपूर्वी हा मेसेज टाईप झालाय. म्हणजे ती लोक इथून जिथे कुठे असतील ते अंतर फक्त 2 तासांच्या अंतरावर आहे. ते कुठेही दुसरीकडे जायच्या आधी आपल्याला त्यांना पकडायलाच हवं. विजय, तू तुझी टीम घेऊन जंगलाच्या उजव्या बाजूला जा, मी बाकीच्यांना घेऊन डाव्या बाजूला जातो. एकही कोना, एकही कोपरा आपल्या नजरेतून सुटता कामा नये. काहीही करून माझे दोन्ही भाऊ मला लवकरात लवकर माझ्या नजरेसमोर हवेत.
सत्यजित भयंकर रागात होता. आता जर तो किडनॅपर समोर असता तर त्याने त्याला जिवंत सोडलं नसतं, इतका तो भडकला होता. सत्यजितची एक टीम उजव्या बाजूला गेली आणि मग तो दुसऱ्या टीमला घेऊन जंगलाच्या दुसऱ्या बाजूने गेला.
बोललो होतो ना भैयासाहेब, हाती घेतलेलं काम पूर्ण करूनच दाखवणार. बघा, दाखवलं की नाही करून.
तो माणूस समोर निपचित पडलेला शिवा सूर्याकडे बघून म्हणाला. मृत्युंजय स्वतःच्या मिशीवर ताव देत त्या दोघांकडे बघत होता. चेहऱ्यावर कसलेही एक्सप्रेशन्स नव्हते, अगदी शांत आणि निर्विकार होता.
हे घे तुझे पैसे.
असं म्हणत त्याने बाजूचं पैशांचं बंडल त्याच्या अंगावर फेकलं.
भैया साहेब, आता या दोघांचं काय करायचं ते माझं मी बघून घेईन. तुझं काम झालंय, तू जाऊ शकतोस. अव पण निघ म्हटलं ना.
मृत्युंजय त्याच्या लाल झालेल्या डोळ्यांनी समोर बघत होता, पण त्याच्या आवाजाने समोरचे सगळे दचकले. अगदी कडकडाटी विजेला सुद्धा लाजवेल इतका करारी त्याचा आवाज होता.
जो जो हुकुम भैया साहेब.
ती माणसं तिथून निघून गेली. ती माणसं जाताच मृत्युंजयने जोरात एक टाळी वाजवली. तशी समोर दुसरी चार माणसं हजर झाली.
या दोघांना आत घेऊन जायचं आणि बांधून ठेवायचं. कशाने बांधायचंय ते माहिती आहे ना व?
तशी ती माणसं त्यांना घेऊन गेली.
गंगाधर पाटील, शेवटी एवढ्या वर्षानंतर आपला हिशोब आता चुकता होणार. आणि सत्यजित पाटील, तू माझी दोन माणसं गायब केलीस आणि मी तुझी दोन माणसं. पारडा आता बराबरीचा झालाय. आत्ता खेळाला खरी मजा येणार.
मध्ये किती वेळ गेला माहीत नाही, पण आता हळूहळू शिवाला जाग येऊ लागली. तसं त्याने डोळ्यांची उघडझाप केली. आधी तर त्याला एकदम अंधारी आल्यासारखं वाटलं, पण नंतर त्याने हिंमत करून खूप मुश्किलने डोळे उघडले, कारण त्याच्या पापण्या अगदी जड पडल्या होत्या. डोळे उघडायला सुद्धा डोळ्यांवर आणि पापण्यांवर प्रचंड ताण द्यावा लागत होता. कसे बसे डोळे उघडून आजूबाजूला त्याने पाहिलं तर ती एक चौकोनी बंद रूम होती, जिथे साधा लाईट सुद्धा नव्हता. त्या खोलीच्या दोन्ही बाजूने छोटे छोटे होल्स होते, ज्यातून सूर्यप्रकाश त्या खोलीत येत होता.
त्यांनी तोंडावरून हात फिरवण्यासाठी हात जवळ घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याच्या लक्षात आलं की त्याचे हात बांधलेले आहेत. मग त्याने स्वतःवर एक नजर टाकली आणि नकारार्थी मान डोलवत सुस्कारा सोडला.
साले इतके घाबरतात की दोरीऐवजी साखळीने बांधून ठेवले.
त्या रूमच्या वरती दोन अँगल्स होते आणि त्या अँगल्सना दोन साखळ्या लोंबत होत्या, ज्यामध्ये त्याचे दोन्ही हात बांधले होते. शिवाय पाय सुद्धा एकदम मजबूत साखळीने बांधले होते. त्याने एक सुस्कारा सोडत सूर्याकडे पाहिलं तर त्याला पण तसंच बांधलं गेलं होतं. पण साहेब अजूनही शुद्धीत आले नव्हते. एका साईडला मान लटकवून तो तसाच उभा होता.
घ्या, इथे आम्ही किडनॅप झालोय आणि हा माझा लाडका भाऊ कुंभकर्णाचा वंशज असल्यासारखा झोपा काढतोय. सूर्या, ए सूर्या, उठ आता. ए कुत्र्या, उठ ना, मला बोर होतंय.
शिवाच्या आवाजाने हळूहळू त्याचे डोळे उघडत होते आणि डोळे उघडताच त्याला समोर एक काळी भिंत दिसली.
कुठे मी? आपण ना बाबा आदमच्या जमान्यात पोचलोय. आता लवकरच आपल्यासाठी मैफिल सजवली जाईल आणि मग अनारकली आपल्या समोर नाचत म्हणेल, जब प्यार किया तो डरना क्या.
सूर्याने शिवाकडे पाहिलं तसं शिवाने त्याला बत्तीशी दाखवत एक मेंटॉसवाली स्माईल दिली.
तू नाही, तुझा बाप. यार शिवादा, कुठे आहोत आपण आणि असं का बांधलंय आपल्याला? Good question. तर आपण ना पिकनिकला आलोय. शिवादा, अरे सिच्युएशन काय, तू बोलतोयस काय? आयुष्यात कधीतरी सिरियस होत जा यार. मी सिरियस होऊन काय होणार आहे? हातपाय बघतोयस ना आपले, साखळ दंडाने बांधलेत, जे आपल्या बापाच्याने पण निघणार नाहीयेत. आता जोपर्यंत कोणी आपल्याला सोडवत नाही तोपर्यंत मग काय असंच गप्पा बसायचं? म्हणून आपलं काहीतरी टाइमपास करतोय.
अरे शिवादा, पण आपण इथे आलोच कसे? हे बघ, ज्या मुलीला पकडायला आपण पळालो होतो ना, त्याच माणसांनी आपल्याला पकडण्यासाठी सगळी प्लॅनिंग केली होती. आणि मी 100% खात्रीने सांगू शकतो, हे सगळं त्या गुमनाम विलनचं काम आहे. बेकार हुशार निघाला राहतो. आपण पाटलांच्या सुनांची काळजी करत बसलो आणि त्याने पाटलांच्या पोरांनाच उचललं. अरे शिवादा, पण त्याने फक्त आपल्यालाच का पकडलंय, भाईला का नाही पकडलं? कारण आपला भाई ना आपल्यासारखा मूर्ख नाहीये. म्हणजे? आणि त्याला तर आपल्या बायकांना मारायचं होतं ना, मग आपल्याला का पकडलं? हा, अजून एक गुड क्वेश्चन. बहुतेक तो प्रेग्नंट असणार, त्याला मूड स्विंग्स होत असणार, म्हणून त्याने त्याचा विचार बदलला असणार. आणि आता सुनांऐवजी तो पाटलांच्या मुलांना मारायचा विचार करत असणार. सिंपल. शिवादा, तू वेडा आहेस का रे? काही काय बोलतोयस? अरे आता तू जसे प्रश्न विचारशील तशीच तुला उत्तरं मिळणार ना. अरे सिंपल गोष्ट आहे. सत्यजित पाटीलची खरी ताकद म्हणजे त्याचे दोन भाऊ, तू आणि मी. म्हणजे तू तसा काही कामाचा नाहीयेस, पण तरीही पकडून चल की तू चतकोर ताकद आणि मी पाऊन ताकद. कोण म्हणाल की मी काही कामाचं नाहीये? हा हा चल, बिझनेसमध्ये आहेस तू कामाचा, पण बाकी सगळ्या गोष्टी तर मलाच बघाव्या लागतात ना. शिवादा, मुद्द्याचं बोल, विषय भरकटू नकोस. अरे बाबा, मी मुद्द्याचंच बोलतोय. सिंपल गोष्ट आहे. सत्यजित पाटीलची ताकद म्हणजे त्याचे भाऊ. तू त्याचा बिझनेसमध्ये हातभार लावतोस आणि मी बिझनेस प्लस बाकी गोष्टीत. त्याने भाईकडून त्याची हीच ताकद काढून घेतली, जेणेकरून त्याला भाईला ब्लॅकमेल करून त्याच्या दोन्ही माणसांना सोडवून घेता येईल. अच्छा, अरे शिवादा, म्हणजे ते पिक्चरमध्ये दाखवतात तसंच आता आपलं स्वॅपिंग होणार? एका मोकळ्या मैदानात गाड्यांचा ताफा उभा असेल, मग भाई त्याच्या दोन माणसांना घेऊन येईल आणि मग हा गुमनाम विलन आपल्या दोघांना घेऊन जाईल आणि मग भाई आणि तो गुमनाम विलन एकमेकांच्या समोर उभे असतील आणि मग ते दोघं एकमेकांना इशारा करताच आपल्या भाईकडे आपल्याला सोडण्यात येईल आणि त्या दोन माणसांना त्या विलनकडे पाठवण्यात येईल. बरोबर बोललो ना मी?
You know what Surya, आता तो माणूस आपल्या समोर असायला हवा होता. तुझं हे फालतूचं इमॅजिनेशन ऐकून त्याने तुला आत्ताच्या आत्ता इथून काढून दिलं असतं, ते पण फ्री ऑफ कॉस्ट. आता मी काय बोललो चुकीचं शिवादा? जनरली असंच होतं ना भावा. अरे हा पिक्चर नाहीये, रिअल लाईफ आहे. तेव्हा तुझ्या तू इमॅजिनेशन मधून बाहेर ये आणि लवकरच मार खायला तयार राहा. मार? ते लोक आपल्याला मारणार नाही रे सूर्या. आता ते थोड्या वेळात आत येतील आणि म्हणतील, बोला शिवराज पाटील, सूर्यजित पाटील, काय सेवा करू आम्ही आपली? मग तू त्यांना तुझ्या फरमाईशी सांग हा. जेवणात चिकन हवंय, मटन हवंय की साधं जेवण हवंय ते पण सांग. सोबत काही ड्रिंक्स वगैरे असतील तर ते पण सांग. मग रात्री इथे आपल्याला मस्त गादी टाकून देण्यात येईल आणि समोर या भिंतीवर आपल्यासाठी एखाद्या पडद्यावर movie लावण्यात येईल. मग मस्त त्या गादीवर पडून पॉपकॉर्न खात आपण movie बघायचा आणि त्या होलमधून दिसणाऱ्या आकाशाकडे बघत मस्त झोपी जायचं. काय म्हणतोस, छान आहे ना प्लॅन? मूर्ख कुठला, तुला काय गरज होती गाडीतून खाली उतरायची? घेणं ना देणं माझ्यासोबत फुकटचा किडनॅप झालाय, buy one get one free सारखा. शिवादा, आता मला काय माहित ते लोक आपल्याला किडनॅप करण्याचा प्लॅन करतायत ते. माहित असतं तर काय केलं असतंस तू? मी त्यांना रिक्वेस्ट केली असती, निदान रविवारपर्यंत थांबा म्हणून. तू जशी माझ्या कांद्या पोह्याच्या कार्यक्रमाची वाट लावलीस ना, तशी मला तुझ्या पण कार्यक्रमाची वाट लावायची होती. पण आता सगळा प्लॅन बोंबलला राव माझा. अरे कुत्र्या, किडनॅप झालोय आपण. किडनॅप. किडनॅप या शब्दाचा अर्थ कळतोय का तुला? अरे अपहरण झालंय आपलं आणि तुला त्या कांद्या पोह्याची पडली होती. सॉरी यार शिवादा, पण माझी खात्री आहे भाई नक्की सोडवेल आपल्याला. ते तर तो करेलच, फक्त माझा फोन मिळायला हवा त्याला. फोन? हो.
शिवाने त्याला बेशुद्ध पडायच्या आधी त्याने काय केलं ते सांगितलं.
वा मेरे भाई वा. मला वाटलं होतं की तुझं डोकं फक्त फालतू गोष्टीत चालतं, पण तुझं डोकं तर सगळीकडे सुपरफास्ट चालतं राव. फक्त भाईला तुझा मोबाईल मिळू दे, मग भाई आपल्याला बरोबर शोधून काढेल. तू ना खरंच कुठेच न्यायच्या लायकीचा नाहीयेस. आत्ता काय केलं मी? अरे रत्ताळ्या, मी फक्त तेच टाईप केलंय जे डोळे बंद होण्यापूर्वी आपल्यासोबत घडलंय. त्यानंतर आपल्यासोबत काय घडलं, आपल्याला कुठे नेलं, इनफॅक्ट आपण आता आहोत ती जागा कुठे आहे ते भाईला कसं कळणार? हो यार शिवादा, भाईला कसं कळणार आपण इथे आहोत ते? आपल्याकडे तर ते ब्रेसलेट पण नाहीये. ते असतं तरी आपण भाईला काहीतरी हिंट देऊ शकलो असतो ना. ते असतं तरी त्याचा काही उपयोग झाला नसता. हात बघ स्वतःचे, लंकेचा रावण करून आणले त्यांनी आपल्याला इथे. लंकेचा रावण? शिवादा, लंकेचा रावण म्हणजे? हा, अरे ते अंगावर दागिने नसल्यावर नाही काय लंकेची पार्वती म्हणतात, तसंच आता आपण लंकेचे रावण. शिवादा, तू आणि तुझे लॉजिक्स दोन्ही फडतूस असतात. हो ना, अगदी तुझ्या प्रश्नांसारखे फडतूस आणि बोगस. शिवादा, तू मला फडतूस म्हणायचं नाही हा. काय करशील? मी ना काय, मी त्या माणसांनाच सांगेन की माझ्यावरचे चार फटके तुला मारा. ते तर मी लहानपणापासून तसे पण खातोय. शिवादा बोल. मला भाई आणि वहिनीची खूप आठवण येते. घरचे सगळे काळजी करत असतील ना रे आपली. अक्का आणि वहिनीने तर घर रडून रडून डोक्यावर घेतलं असेल. आता सगळं भाईला एकट्यालाच बघावं लागेल. कसं हँडल करणार आहे तो सगळं? त्याचंच तर वाईट वाटतंय ना मला. पण माझी खात्री आहे की तो आपल्याला नक्की शोधून काढेल. त्या रम्याच्या वेळेस पण मी काही दिवस अंडरग्राऊंड होतो, तू सुद्धा अमेरिकेत होतास, तरी पण भाईने त्याला शोधून काढलंच. तसंच तो आपल्याला पण शोधून काढेल, खात्री आहे मला. I hope so शिवादा.
शिवा आणि सूर्या किडनॅप कसे झाले ते तर तुम्हाला समजलं, पण आता नक्की तो गुमनाम विलन त्यांच्यासोबत काय करेल, तुम्हाला काय वाटतंय? जाणून घेण्यासाठी पुढचा भाग नक्की बघा.